साहिल काय काळजी का। करू नका आम्ही नीट सीट शेअरिंग करू ज्याची ज्याची जेवढी शक्ती आहे त्याला तेवढ्या जागा मिळतील शेवटी प्रत्येकाला आपली शक्ती देखील माहिती आहे आणि आपल्या मर्यादाही माहिती आहेत आम्हालाही आमची शक्ती आणि मर्यादा माहिती आहे त्यामुळे मागताना प्रत्येकाला जास्तच मागावे लागतात राजकारणामध्ये तोप मागितली की बंदूक मिळते त्याच्यामुळे प्रत्येकजण मागताना जास्तच मागतो पण प्रत्येकाला आपली ताकद माहिती असते त्या ताकदीप्रमाणे आम्ही आमचं म्हणजे आमच्या बैठका सुरू झालेल्या आहेत मला असं वाटतं की दिशा देखील आमची जवळपास ठरलेली आहे हा दोन चार पाच जागांवर थोडी ओढताळ होईल पण यावेळेस ते कमी होईल कारण आमच्या हे देखील लक्षात आलं की लोकसभेमध्ये आम्ही काही जागा ज्या शेवटपर्यंत ताणून ठेवल्या त्याचा इलेक्शनवर परिणाम झाला आणि त्या ठिकाणी उशिरा घोषणा झाल्यामुळे काही ठिकाणचं इलेक्शन हे हातातून निघून गेल्यासारखं देखील वाटलं किंवा म्हणून आम्ही आता प्रयत्न करू की लवकर झालं पाहिजे